नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील तूर या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तूर बाजारभाव अमरावती बाजार समिती अमरावती ते पाच हजार नऊशे सदुसष्ट क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार दोनशे, त्याचप्रमाणे सात हजार रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तूर बाजारभाव हिंगणघाट बाजार समिती हिंगणघाट इथे तीन हजार पाचशे सत्याऐंशी क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार सातशे पाच रुपये, त्याचप्रमाणे सात हजार सहाशे दहा रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. बाजार समिती अकोला इथे एक हजार सातशे चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार सहाशे नव्वद रुपये, त्याचप्रमाणे सात हजार सहाशे पस्तीस रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बाजार समितीचे जर बाजारभाव यामध्ये कव्हर नसेल झाले तर मी त्यासाठी एक WhatsApp ग्रुप बनवला आहे, त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देतो. तिथे तुम्ही तो ग्रुप जॉईन करा. तिथे तुम्हाला डेली बेसिसवर सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहायला मिळतील. बाजार समिती मलकापूर इथे सात हजार एक हजार सातशे तीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी अडुसष्टशे पस्तीस, जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास, ॲव्हरेज दर सुद्धा सारखाच होता. बाजार समिती नागपूर इथे एक हजार पाचशे एकावन्न क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त चौऱ्याहत्तरशे चाळीस रुपये, त्याचप्रमाणे त्र्याहत्तरशे तीस रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती दुधनी इथे बघू शकता एक हजार पाचशे एकवीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार रुपये, जास्तीत जास्त चौऱ्याहत्तरशे रुपये, त्याचप्रमाणे सहा हजार आठशे बासष्ट रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. बाजार समिती कारंजा इथे चौदाशे पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार सहाशे रुपये, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त सात हजार चारशे वीस रुपये, त्याचप्रमाणे सात हजार एकशे पंचावन्न रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती चांदूर बाजार इथे सातशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे वीस, जास्तीत जास्त सात हजार तीनशे सत्तर, त्याचप्रमाणे सात हजार दहा रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती मोर्शी इथे सातशे एक क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार दोनशे तीस, त्याचप्रमाणे सात हजार पंधरा रुपये ॲव्हरेज दर तुली तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. बाजार समिती मूर्तिजापूर इथे सातशे क्विंटलची आवक होती आणि इथे सहा हजार सातशे पन्नास ते सात हजार तीनशे पन्नास या दरम्यान तुरीला बाजारभाव भेटला. बाजार समिती करमाळा इथे बघू शकता, इथे पांढरी ही तुरीची जात होती. सहा हजार सातशे रुपये ते सात हजार चारशे रुपये इथे या दरम्यान तूर भेटले, तूर हे तुरीला बाजारभाव भेटले. बाजार समिती काटोल इथे लोकल जातीची तूर होती. पाचशे वीस क्विंटलची मार्केटला आवक होती. सहा हजार सातशे रुपये कमीत सातशे पन्नास रुपये कमीत कमी, त्याचप्रमाणे सात हजार दोनशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या WhatsApp चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. धन्यवाद.